मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 हा दिवस टिळकनगर कोपरगावच्या इतिहासात अविस्मरणीय ठरला असून पहाटेपासूनच संपूर्ण परिसरात जल्लोष, गणेश भक्तांची लगबग आणि फुलांच्या हारांनी सजलेला रथ, विद्युत रोषणाईने झगमगणारी गल्लीबोळ आणि ढोलताशांचा गजर असे भव्य दिव्य आणि पवित्र वातावरण पाहण्यासाठी हजारो नागरिक जमले होते. अष्टविनायक येथून प्रस्थान केलेली पवित्र ज्योत दुपारी 11 वाजता विघ्नेश्वर चौकात पोहोचताच गणपती बाप्पा मोरया आणि हर हर महादेव या गगनभेदी जयघोषांनी आकाश भारावून गेले. पारंपरिक पोशाखातील महिला पुरुष टाळ मृदुंग वादन करणारी आकर्षक रथ, ज्योत आणि ढोलताशांच्या तालावर भाविकांच्या नृत्याच्या लयीत लटलेला हा सोहळा पाहण्यासाठी कोपरगाव शहर तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. विघ्नेश्वर चौकातून टिळक चौक श्रीमंत पावन गणेश मंदिरापर्यंत आलेली ही शोभायात्रा मंदिरात पोहोचताच पवित्र अष्टविनायक ज्योत विधिपूर्वक स्थापित करण्यात आली. मंदिर परिसर फुलांच्या तोरणांनी, रांगोळ्यांनी सजवण्यात आला होता. सर्वत्र भक्तिभावाचे तेज, श्रद्धेची उर्मी आणि आनंदाचा उत्सव यांचे सुंदर मिश्रण अनुभवायला मिळाले. संस्थापक अध्यक्ष अशोक लकारे आणि टिळक चौक तरुण मित्र मंडळ टिळकनगर यांच्या वतीने उपस्थित भाविकांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. यावेळी कुंभारी येथील श्री राघवेश्वर नंदगिरी उंडे महाराज, युवा नेते विवेक कोल्हे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे आदींसह महिला भगिनी आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुधवार रोजी श्री गणेश मूर्ती शय्या व ध्यानाधिवास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर गुरुवारी मठाधिपती परमपूज्य स्वामी रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान टिळक चौक तरुण मित्र मंडळातील 17 तरुणांनी या ज्योत यात्रेत सहभाग घेत पायी जात अष्टविनायक ज्योत आणली होती. तरुणांच्या या धार्मिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.
श्रीमंत पावन गणेश मंदिर जीर्णोद्धार कलशारोहण सोहळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त कोपरगाव shirdi येथून अष्टविनायक ज्योत यात्रा येऊन त्या अष्टविनायक ज्योत यात्रेचं एक भैया कोल्हे युवा नेते यांच्या हस्ते आज पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच आपल्या कोपरगाव शहरामध्ये प्रथमच टिळक चौक तरुण मंडळाच्या वतीनं श्रीमंत पावन गणेश मंदिराच्या वतीनं या कोपरगाव शहरामध्ये प्रथमच अष्टविनायक ज्योत यात्रा आणून कोपरगाव टिळकनगर येथे अष्टविनायक ज्योत यात्रेचे सहर्ष स्वागत करण्यात आलेले आहे. तसेच जीर्णोद्धार कलशारोहण सोहळ्याचा विधी विधिवत पूजा सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मी सर्व नागरिकांना जाहीर नम्र विनंती करतो की कोपरगाव शहरामध्ये टिळक टिळक चौक तरुण मंडळाच्या वतीने श्रीमंत पावन गणेश प्रतिष्ठान कलशारोहण सोहळा व जीर्णोद्धार सोहळा आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित राहावे. कार्यक्रमासाठी जीर्णोद्धार व कलशारोहणाचा जो कार्यक्रम आहे, आपल्या कोपरगाव येथील संत जनार्दन स्वामी महाराज मंदिर येथील मठाधिपती श्री रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते कलशारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच श्री राघवेश्वर नंदगिरी महाराज कुंभारी क्षेत्र येथील श्री राघवेश्वर नंदगिरी महाराज श्री क्षेत्र कुंभारी आश्रम हे सुद्धा या पूर्णाहुती सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. आणि आपले सर्व ब्रह्मउंद्र वेदस्थापक वैभव दिगंबर जोशी गुरुजी व सहकार्य ब्रह्मउंद्र आणि अष्टविनायक प्रतिष्ठान हे सर्व या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आहे. यांनी सुद्धा आम्हाला खूप खूप सहकार्य केलेलं आहे. तसेच कोपरगावच्या पहिला पहिला प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी सुद्धा या कार्यक्रमास आशीर्वाद दिलेला आहे, शुभेच्छा दिलेल्या आहे. तसेच आमचे नेते बिपिन दादा कोल्हे यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी आशीर्वाद दिलेला आहे. युवा नेते विवेक भाई कोल्हे हे सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. तसेच आमच्या श्रीमंत पावन गणेश मंदिर प्रतिष्ठान यांच्या अष्टविनायक येथे जे आमचे सर्व सभासद, टिळक चौक मंडळाचे सर्व सभासद मोठ्या संख्येने गेले होते, त्यांनी अष्टविनायक ज्योत आणली. त्या सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार.